Soyabean उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. Soyabean खरेदीला राज्यात 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. Soyabean उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, सोयाबीनच्या खरेदीला राज्यामध्ये 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा दिलेला आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही घोषणा केली आहे. सोयाबीनच्या खरेदीला मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून जोर धरत होती. अखेर आता Soyabean उत्पादक शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. किसान सभेचे अजित नवले सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. नवलेजी, आपण पाहतोय शेतकऱ्यांना आता हा मोठा दिलासा म्हणावा लागेल का, कारण 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
सरकारच्या या मुदतवाढीचं किसान सभेच्या वतीने मी स्वागत करतो. 24 दिवस मुदतवाढ ही तशी चांगली मुदतवाढ आहे, मात्र ह्या 24 दिवसामध्ये खऱ्या अर्थानं पूर्ण यंत्रणा कार्यान्वित करून जे सगळं Soyabean जे शेतकरी विकू इच्छितात सरकारला, ते आधारभावानं खरेदी करण्याची सबंध यंत्रणा सरकारनं पूर्ण ताकदीनं उभी केली पाहिजे. केवळ मुदतवाढच नव्हे तर त्यासाठी लागणारी जी आर्थिक रसद आहे आणि त्याचबरोबर ज्या गोण्या किंवा बाकी साधनं लागणार आहेत ती सुद्धा सर्व उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा देण्याची आवश्यकता आहे. सरकारने त्या दिशेने एक पाऊल टाकलंय. किसान सभेच्या वतीनं मी या मुदतवाढीचं स्वागत करतो.
निश्चितच अजित नवलेजी, धन्यवाद आपली प्रतिक्रिया दिली, आपण झी 24 तासशी बातचीत केली त्यासाठी. राजू शेट्टी देखील फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेट्टीजी, Soyabean खरेदीला आता 24 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या निर्णयाकडे आपण कसं पाहताय, आपली पहिली प्रतिक्रिया?
मुदतवाढ दिली याचं मी स्वागत करतो, पण केवळ मुदतवाढ देऊन चालणार नाही. ज्यांनी ज्यांनी नोंद केल्या त्या प्रत्येकाची Soyabean खरेदी झाला पाहिजे आणि तो 24 दिवसात होणार आहे काय हे पहिल्यांदा बघितलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की सरकार मुदत देतं पण प्रत्यक्षामध्ये खरेदीची यंत्रणाच तिथं काही नसते. कधी बारदान नसतं, कधी खरेदी करायला माणसं नसतात, कधी आणखीन काय होतं पैसे पेमेंट होत नाही. रांगेत गाड्या घेऊन शेतकरी 8-8, 10-10 दिवस राहतात. तेव्हा ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी त्या सरकारनं पहिल्यांदा असं जाहीर केलं पाहिजे, नोंदणी केलेल्या प्रत्येकाची सोयाबीनची खरेदी होईल आणि त्यांना घाबरायचं काय कारण नाही. रांगा लागल्या प्रत्येकाची Soyabean खरेदी होईल ही पहिल्यांदा खात्री दिली पाहिजे. भले 24 दिवसाची मुदत संपली तरी सुद्धा, नाहीतर युद्ध पातळीवर यंत्रणा लावून 24 दिवसाच्या आत नोंदणी केलेला प्रत्येक शेतकऱ्याची Soyabean खरेदी होईल हे बघितलं पाहिजे. काय होतं की नोंदणी केलेला शेतकरी जातो बाजूला आणि शेतकऱ्यांचे सातबारे गोळा करून व्यापाऱ्यांच्या 12 टाकी, 10 टाकी, 12 टाकी मोठ्या मोठ्या ट्रका येतात आणि त्यांना कसलाही नियम लावला जात नाही, काही नाही, त्यांची खरेदी होते. म्हणजे बोगस शेतकऱ्यांच्या नावाने सातबारा दाखवून व्यापारीच सरकारला सोयाबीन विकतात आणि जो खरा शेतकरी आहे, जो 10 क्विंटल 12 क्विंटल सोयाबीन घेऊन आलेला असतो, तो मात्र वंचित राहतो. हे होता कामा नये, याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. अनेक सोयाबीन खरेदी ज्या काही कंपन्या आहेत त्या बोगस आहेत, ब्लॅकलिस्टेड आहेत, त्या पहिल्यांदा बाजूला काढल्या पाहिजेत.
निश्चितच. धन्यवाद राजू शेट्टीजी, आपण झी 24 तासशी बातचीत केली त्यासाठी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. 24 दिवसांची मुदतवाढ सोयाबीनच्या खरेदीला राज्यामध्ये आता देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही घोषणा केलेली आहे.